आजच्या भागामध्ये आपल्याला संख्यांचा चढता उतरता क्रम पाहायचा आहे. दोन अंकी संख्यांचा चढता उतरता क्रम आपल्याला आज शिकायचा आहे. आणि दोन अंकी संख्येमध्ये आपल्याला तीन तीन संख्या दिलेल्या असतील तुम्हाला. जर तुम्हाला हा क्रम समजला तर मग पुढचा तीन संख्यांचा, चार अंकी संख्यांचा चढता उतरता क्रम लवकर समजतो. मग पाठीमागे आपण लहान मोठी संख्या शिकलो होतो. शिकलो होतो का रे? आठवते सगळ्यांना? लहान दिवाळीच्या आधी लहान मोठी संख्या शिकलो होतो. चिन्हांचा वापर करून आपण लहान मोठी संख्या शिकलो होतो. बघा, हे चिन्ह कसलं होतं रे? लहान. आणि हे कसलं होतं? मोठं चिन्ह. हे चिन्ह लहान होतं आणि हे मोठं चिन्ह होतं. पहिली संख्या लहान असेल तर लहान चिन्ह द्यायचं होतं आणि पहिली संख्या मोठी असेल तर मोठं चिन्ह द्यायचं होतं. आठवतंय सगळ्यांना? दिवाळीच्या आधी आपण शिकलो होतो, का विसरून गेलात?
नाही.
तर आता चढता उतरता क्रम शिकताना आपल्याला लहान मोठी संख्या आधी कळाली पाहिजे. लहान मोठी संख्या कळाली की पटकन चढता उतरता क्रम येतो गौरी, बरोबर आहे? तर बघा, आता एक लक्षात ठेवायचं आपल्या डोक्यामध्ये, चढता क्रम आणि उतरता क्रम. चढता, चढता म्हणजे चढायचे आपल्याला. काय करायचं रे?
उतरता म्हणजे उतरायचं.
चढायचे म्हणजे लहानाकडून मोठ्याकडे जायचे. आपण बघा, पायऱ्या चढत असताना आपण काय करतो? पहिली पायरी, दुसरी पायरी, तिसरी पायरी, चौथी पायरी असं पायऱ्या चढत जातो. का डायरेक्ट वरच्या पायरीवर जातो? नाही, खालच्या पायरीकडून आपण हळूहळू वर जातो चढताना. तो लक्षात ठेवायचं, चढता म्हणजे लहानाकडून मोठ्याकडे जायचे आपल्याला. आणि उतरताना आधी वरची पायरी गोल्या, बरोबर आहे की नाही? पुन्हा त्याच्या खालची, त्याच्या खालची, का डायरेक्ट उडी मारतो खाली? नाही. तसं मग उतरता क्रम करताना काय करायचं? आधी वरची पायरी म्हणजे मोठी संख्या घ्यायची, पुन्हा लहान संख्या, परत लहान संख्या, परत लहान, अशी असं करत करत शेवटी लहान संख्या येणार. आणि चढताना लहानाकडून मोठ्याकडे, लक्षात ठेवायचं, चढता क्रम म्हणजे लहानाकडून मोठ्याकडे आणि उतरता क्रम म्हणजे मोठ्याकडून लहानाकडे यायचं, बरोबर आहे? तर बघा, या ठिकाणी मी तीन संख्या दिल्यात, दोन अंकी तीन संख्या दिल्या तुम्हाला, 25. आणि या प्रत्येक संख्येमध्ये असा स्वल्पविराम द्यायचा, कॉमा द्यायचा. का नाही जर तुम्ही कॉमा दिला नाही तर ती संख्या एक झाली सगळी. मग एकापेक्षा जास्त आपल्याला संख्या लिहिताना किंवा शब्द लिहिताना असा आपण स्वल्पविराम देतो. हा स्वल्पविराम द्यायचा, माझं पाहून तरी लिहायचं. बरेच विद्यार्थी काय करतात, हे देत नाही. नंदिनी, हो का? कळले का? हा बघा, 25, 12, 14 ह्या संख्या कशा पण दिल्यात, लहान मोठी आधी कशी पण लिहिलेली आहे. मग ते आपल्याला आधी काय करायचंय? ओळखायचे. आणि मी तुम्हाला आता हे समजून सांगणार आहे. आणि पुन्हा मग आपल्याला त्याच संख्या आपल्याला कप्प्यामध्ये कशा लिहायच्या ते सांगायचे. तर बघा, लक्ष द्या, आधी समजून घेताना बघा आपल्याला ह्या दिलेल्या संख्यामध्ये आता तुम्हाला सांगितलंय मी लहान मोठी संख्या कशी ओळखायची सांगितली की नाही. आधी सुरुवातीची संख्या शोधायची आपण. बघा 2 1 1, त्याच्यामध्ये लहान कोण आहे रे?
1 2
एक लहान आहे आणि दोन मोठे. आता एकच्या दोन संख्या आहेत. एकच्या किती संख्या आहेत रे? दोन संख्या आहेत, म्हणजे 12 आणि 14 ह्या दोन संख्या आहेत, एक एक दशक असलेल्या. मग ह्या 12 आणि 14 मध्ये मग पुढे आता एक एक सारखंच आहे. थोड्या वेळात 25 ला बाजूला ठेवायचं, थोड्या वेळेस ह्या दोन संख्येमधला आधी लहान मोठेपणा बघायचा आपल्याला. मग ह्या 12 आणि 14 मध्ये एक एक दशक सारखं आहे, पुढे एककाकडे जायचंय. 2 एकक आणि हे 4 एकक, लहान कोण आहे?
12
2 एकक, म्हणजे 12 ही संख्या या संख्येपेक्षा 14 या संख्येपेक्षा कशी आहे मयूर? लहान आहे. मग काय करायचं आपल्याला चढता क्रम करताना? बघा चढता क्रम, मग आता सगळ्यात चढता करताना तुम्हाला बघा सांगितले आधी लहानाकडून मोठ्याकडे जायचे. मग सगळ्यात लहान कोणती संख्या रे बा?
12
12. मग आता आपण 12 ही संख्या लिहिली, मग ह्याच्यावर असं काय करा, कट करा, म्हणजे पुन्हा तुम्हाला चुकणार नाही तुम्हाला पुढची संख्या शोधायला. बरोबर आहे का नंदिनी? लक्ष दे. 12 ही संख्या सगळ्यात लहान आहे. आता 12 नंतर काय करायचं मग आपल्याला असं स्वल्पविराम द्यायचा. आता राहिला दोन संख्या, कोणत्या राहिल्या? 25 आणि 24 राहिल्या. मग आता 25 आणि 24 मध्ये बघा पहिला दशक शोधायचा, 2 दशक आणि 1 दशक.
14 14
मग कोण लहान आहे?
14
14 लहान आहे. मग पुन्हा काय करायचं, थांबा आधी कोण आपण इथे 14 लिहू असं. बघा 12 लहान आहे 14 पेक्षा. आता 14 लिहिली, 14ला पण तुम्ही काय करायचा, अशी रेष मारा, म्हणजे ह्या दोन संख्या आपण लिहिल्या. आता राहिली कोणती शिल्लक?
1
25 राहिली. चार पण संख्या असू शकतात बरं का इथं. 25 राहिली, मग ती यायची इथं. मग आता बघा 12 पेक्षा लहान 14 आहे, सॉरी 12 लहान आहे 14 पेक्षा आणि 14 लहान आहे 25 पेक्षा. आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये असं चिन्हांचा वापर करून चढता उतरता क्रम सांगितलेला आहे. कसं? 12 लहान आहे 14 पेक्षा आणि 14 लहान आहे 25 पेक्षा. समजलं? बघा म्हणा एकदा, 12 लहान आहे 14 पेक्षा, 14 लहान आहे 25 पेक्षा.
14 पेक्षा 14 25 पेक्षा.
समजलं? हा झाला चढता क्रम. बघा चढता क्रम. आता या ठिकाणी मी काय करते, संख्या इथं लिहायचा चढता क्रम आणि पुढे लिहायचा उतरता क्रम.
उतरता.
आपल्याला चिन्हांचा वापर करून, लहान मोठ्या चिन्हांचा वापर करून या ठिकाणी काय करायचे आपल्याला चढता उतरता क्रम लिहायचा आहे. तर हा झाला चढता क्रम, समजलं तुम्हाला? बघा लहान संख्या याच्यापेक्षा ही मोठी, याच्यापेक्षा ही मोठी, म्हणजे चढत गेलो होतो आपण, लहानाकडून मोठ्याकडे गेलो. आता उतरता क्रम करायचे आपल्याला, काय करायचे रे? उतरता. तर आपल्याला या संख्येचा उतरता क्रम करू आपण. आता बघा परत घेऊ संख्या आपण 25, 12 आणि 14.
25, 14, 12.
आता उतरताना काय करायचं रे?
25, 14, 12.
सगळ्यात मोठी संख्या आधी घ्यायची. आपण वरून येतो ना, वरच्या पायरीकडून खाली येतो. मग ह्या तिन्ही पैकी सगळ्यात मोठी कोण आहे रे?
25.
25 मोठे, म्हणून ह्याला कट करा आणि इथल्या 25. समजलं? आता हे 25 संपलं. आता हे दोन राहिले संख्या 12 आणि 14. मग आता इथे एक दशक आहे, इथे एक दशक आहे, सारखं आहे. काही विद्यार्थ्यांना पटकन लक्षात येते, काही विद्यार्थ्यांना लक्षात येत नाही. मग त्यावेळेस लक्षात ठेवायचं, एक दशक एक दशक सारखं आहे. मग पुढे दोन कडे जायचं, 2 एककाकडे आणि 4 एककाकडे. 2 आणि 4 मध्ये कोण मोठे आहे?
14.
4 मोठे. मग म्हणून ही 14 ही संख्या 12 संख्येपेक्षा मोठी झाली, म्हणून इथं पुन्हा काय लिहायचं रे? 14. बघा 25 मोठे आहे 14 पेक्षा आणि 14 मोठे आहे 12 पेक्षा.
पेक्षा.
बरोबर आहे? बघा 25 मोठे आहे 14 पेक्षा आणि 14 मोठे आहे 12 पेक्षा.
20 मोठे आहे 14 पेक्षा, 14 मोठे आहे पेक्षा.
समजलं? बघा परत लक्ष द्या, 25, 12, 14 या संख्यांचा चढता क्रम असा लिहिले आपण, 12, 14, 25. पण वाचायचा कसा? 12 लहान आहे 14 पेक्षा, 14 लहान आहे 25 पेक्षा.
लहान आहे 14 पेक्षा, 14 लहान आहे 25 पेक्षा.
आणि उतरता क्रम करताना 25 मोठे 14 पेक्षा, 14 मोठे 12 पेक्षा.
25 मोठे आहे 14 मोठे आहे 12 पेक्षा.
समजलं? मग आता हाच क्रम जर आपल्याला असा स्वल्पविराम देऊन जर करायचा असेल, बघा 25, 12 आणि 14, तर काय करायचं मग? चिन्हांचा वापर न करता सांगायला मी आता 12, 14 आणि 25 असं लिहायचं.
14, 25.
समजलं? बघा 12, 14, 25. बघा लहान संख्या त्याच्यापेक्षा मोठी, त्याच्यापेक्षा मोठी. आणि उतरताना काय करायचं?
25, 14, 12.
मोठ्याकडून खाली यायचं. 25,
14, 14, 12.
14 आणि 12. समजलं? हा चिन्हांचा वापर करून तुम्हाला पुस्तकामध्ये चिन्हांचा वापर करून सांगितले इयत्ता दुसरीसाठी. समजलं का? आणि तिसरीसाठी हे असं लिहायचं. सगळ्यांना समजलंय?
हो.
आणखीन एक तुम्हाला उदाहरण सांगते बघा.
कोण आहे रे? हा, 36, 23 आणि 17.
अनन्या.
बघा 36, 23, 17. किंवा मग इथं पण तुम्ही काय करू शकता, हे असं चिन्हांचा वापर करून हे असं करू शकता. 25 मोठे 14 मोठे 12. समजलं? लक्षात आलं? हा, आता बघा 36, 23 आणि 17. आता या तिन्ही संख्यामध्ये आपल्याला चढता क्रम करायचा आहे चिन्हांचा वापर करून. तर त्या तिन्हीमध्ये बघा हे 3 दशक, 2 दशक, 1 दशक. कोण लहान आहे सगळ्यात?
1.
1. म्हणून ही 17 ही संख्या लहान झाली. मग ही 17 लिहिली. ह्या 17ला काय करायचं मग? कट करायचं. कट कट सारखंच नाही कट करायचं. शिकताना सुरुवातीला तुम्ही नवीन नवीन ज्यावेळेस शिकायला लागला, दुसरीचे विद्यार्थी नवीन शिकायला, त्याच्यामुळे हे असं कट केलं का काय होतं, तुमच्या लक्षात राहतं का ही 17 संख्या आपण लिहिली. आता राहिल्या 2 संख्या, त्या 2 संख्येचा लहान मोठेपणा आपल्याला शोधायचा आहे, म्हणून हे कट करायचं. एकदा चांगलं येईल की परत कट करत बसायचं नाही. आता बघा 17 झाली, 17 आता लहान आहे, कोणापेक्षा लहान आहे? आता राहिल्या 2 संख्या 36 आणि 23. ह्याच्यामध्ये बघा 3 आणि 2 मध्ये कोण लहान आहे?
23.
2 लहान आहे, म्हणजे 23 संख्या लहान आहे ह्याच्यापेक्षा. 17 लहान आहे 23 पेक्षा.
पेक्षा.
परत बघा लहान कोण आहे, आता राहिली कोणती? 36.
36.
मग परत 36 लिहिली. वाचन कसं करायचं? 17 लहान 23 पेक्षा, 23 लहान 36 पेक्षा.
17 लहान आहे 23 लहान 36 पेक्षा.
समजलं? आता उतरता क्रम करायचा आहे. काय करायचं आपल्याला?
उतरता.
उतरताना काय करायचं नंदिनी? सांग पटकन.
36 राहायचं.
मोठ्याकडून लहानाकडे यायचं. काय करायचं? मोठ्या संख्येकडून लहान.
मोठ्याकडून लहानाकडे.
कोणती आहे तिन्ही मधली मोठी संख्या सांगा?
36.
हा, तिन्ही मधली मोठी संख्या 36. बघा ही 36 मोठे आहे 23 पेक्षा आणि 23 मोठे आहे 17 पेक्षा.
36. पेक्षा. 23 मोठे आहे 17 पेक्षा.
बघा 36 मोठे आहे 23 पेक्षा, 23 मोठे आहे 17 पेक्षा.
23 मोठे आहे 17 पेक्षा.
नंदिनी तुला लक्षात आलं नाही का? तुला सांगता येईना गेलं तर पटकन. आता आपण 4 अंकी संख्या बघू. बघा 43, 76, 89 आणि 60. हे 4 अंकी मध्ये 2 अंकी संख्या पण 4 संख्या दिलेल्या आहेत. 2 अंकीच पण 4 संख्या दिलेल्या. बघा बघा 4 दशक, 7 दशक, 8 दशक, 6 दशक.
4 दशक.
पहिलंच वेगळी वेगळी संख्या आहे. मग कोणती घ्यायची पहिली?
4 दशक.
4 दशक म्हणजे 43 घ्यायची लहान. चढता क्रम करताना लहान संख्या घ्यायची आधी 43. ही लिहिली आपण 43 लहान आहे. कोण आता बघा कोणापेक्षा लहान आहे? 76, 89, 60. बघा 7 दशक, 8 दशक, 6 दशक. कोण लहान आहे?
तिन्ही मध्ये लहान कोण आहे? 6, म्हणजे 7 संख्या लहान आहे. 43 लहान आहे 60 पेक्षा. परत लहान बघा कोण आहे आणखी? आता हे 60 पण झालं. आता ह्या दोन्ही मध्ये लहान कोण आहे?
7 7
7 लहान म्हणजे 76 लहान आहे. बघा 76 लहान. आणि आणखी कोण लहान आहे बघा 76 पेक्षा. आता 76 झालं.
76 पेक्षा
आता राहिली कोणती मोठी संख्या? 89.
89.
बघा 76 हे 89 पेक्षा लहान आहे. बघा कसं म्हणायचं रे? 43 लहान 60 पेक्षा, 7 लहान 76 पेक्षा, 76 लहान 89 पेक्षा.
43 लहान 7 पेक्षा 7 लहान 7 पेक्षा 76 लहान.
आता उतरता क्रम करा. हा अनन्या सांग, उतरताना मोठी संख्या घ्यायची. 89 मोठे 76 पेक्षा, 76 मोठे 60 पेक्षा, 60 मोठे 43 पेक्षा.
पेक्षा 76 मोठे 7 पेक्षा 47 पेक्षा.
कळालं?
हो.
परत आणखी बघा एक संख्या सांगते तुम्हाला.
मी सांगू का मॅडम गणित?
एक मिनिट. हा बघा 56, 27, 18, 97 या चार संख्या दिल्यात.
18 18
बघा 5 2 1 9.
1 1
लहान कोण आहे रे? एक म्हणजे 18. 18 संख्या लहान आहे. मग 18 हे लहान आहे कोणापेक्षा? तर बघा 18 संपला आता. आता ह्या तीन मध्ये बघा 8 5 56 27 97, दोन संख्या लहान आहे म्हणजे 27 लहान आहे.
27
18 लहान 27 पेक्षा.
पेक्षा 56 56
बघा परत 27 संपला. ह्या दोन्ही मध्ये बघा लहान कोण? 56. 8 27 लहान 56 पेक्षा आणि 56 लहान आता कोण राहिले शिल्लक?
97
97 पेक्षा. बघा 18 लहान 27 पेक्षा, 27 लहान 56 पेक्षा आणि 56 लहान 97 पेक्षा.
27 लहान 56 पेक्षा 97
समजलं? आता उतरता क्रम सांगा देतो. हा 97 मोठे 56 पेक्षा, हा 56 मोठे
97 97 मोठ्या 56 पेक्षा 56 मोठे 27 पेक्षा 27 मोठे 18 पेक्षा.
27 पेक्षा आणि 27 मोठे 18 पेक्षा. समजलं?
हो.
आता आणखीन आता आता काय करते, आणखी एक उदाहरण सांगते तुम्हाला. कसं सांगते, पहिल्या संख्या काही समान असतील आणि मग आपण काय करायचं त्यावेळेस दुसऱ्या संख्येकडे जायचं. बघा बघा सत्ता डबल झाले, 57, 51, 68, 79. आता आपल्याला सुरुवातीला सांगितलं मी पहिली संख्या दशक संख्या बघायची 5 5 6 4.
51
तर आता इथं हे 5 5 आणि इथे 6, तर मग ह्या दोन्हीपैकी लहान मोठी बघायची आधी आपल्याला, दोन्हीपैकी बघायची ना.
51
कारण इथं 5 दशक आहे, 5 दशक आहे मयूर.
51
मग या 7 5च्या पुढे जायचं एककाकडे. मग बघा 7 एकक 1 एकक, कोण लहान आहे रे?
51
एक लहान आहे, म्हणजे ही संख्या लहान झाली. आता मग आता इथे तर 6 दशक ह्या, ह्याच्यापेक्षा ही संख्या दोन्ही पण मोठे आहेत, त्याच्यामुळे ह्या दोन्ही संख्येतच बघायचं. 51 पेक्षा पुन्हा मोठं कोण आहे? 51 पेक्षा लहान आहे, 51 लहान आहे 57 पेक्षा. 57. हा, आता ह्या दोन्ही मध्ये बघा. हा बघा, 6 दशक 7 दशक, 6 हे लहान आहे, मोठे 57, 57 लहान 67 पेक्षा आणि 67 लहान 79 पेक्षा. समजलं? आता उलट क्रम सांगा. हा, 79 मोठे पेक्षा, 67 मोठे 57 पेक्षा आणि 57 मोठे 51 पेक्षा. समजलं का? काही अडचण असली तर सांगा. कोणाला जर समजलं नसेल, हे दोन अंकी संख्यांचा चढता उतरता क्रम चिन्हांच्या साहाय्याने आपल्याला दाखवायचा आहे. चढता क्रम करताना काय करायचं मयूर? लहानाकडून मोठ्याकडे जायचं, लक्षात ठेवायचं. चढता क्रम करताना समजून सांगून पण गौरी चुकायचं नाही. लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे जायचं आणि उतरताना लहान मोठ्याकडून लहानाकडे यायचं. चढता आणि उतरता त्यांना शब्दामध्येच आहे आपलं उत्तर. चढता, चढायचंय आपल्याला. कसं चढतो आपण? पहिली पायरी, दुसरी पायरी, तिसरी पायरी, चौथी पायरी, का डायरेक्ट पहिल्या पायरीवर वर जातो?
दहाव्या 100 पाहिजे.
एक एक पायरी करतो की नाही आपण? आणि उतरताना काय करतो रे? शेवटची पायरी समजा दहावी पायरी, दहावी, नववी, आठवी, सातवी, सहावी असं करत येतो. का दहाव्या पायरीहून डायरेक्ट खाली उडी मारतो?
नाही.
नाही. तसं मग त्या चढता आणि उतरता या शब्दामध्येच आपलं उत्तर आहे. चढता म्हणजे चढायचे आणि उतरता म्हणजे उतरायचे.
उतरायचंय.
समजलं? लहाना चढता म्हणजे लहानाकडून मोठ्याकडे आणि उतरताना मोठ्याकडून लहानाकडे.
लहानाकडे.
समजलं?
हो.
चिन्हांच्या साहाय्याने आणखी कोणाला अडचण असेल तर विचारा.
कुणालाच नाही ह्या नंतरला.
आहे का अडचण? आता तुम्हाला उदाहरण दिल्यावर कळते ना. आता हे काय करायचं सगळं मी लिहून दिलेलं लिहा आणि मग तुम्हाला करायला देते, म्हणून माझ्या लक्षात येते की तुम्हाला समजलं का नाही. तुमचं उत्तर चुकलं की समजायचं तुम्हाला समजलं नाही.